Shri swami samarth, जय जय स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. नमस्कार मंडळी, मी Pradip Kulkarni. कार्तिक शुक्ल पौर्णिमा म्हणजेच त्रिपुरारी पौर्णिमा या दिवशी आपल्या घरामध्ये किंवा आपल्या जवळपास शिवालय असेल, भगवान शंकराचं मंदिर असेल, त्या ठिकाणी जायचं, त्या ठिकाणी दीपदान करावं आणि साडेसातशे त्रिपुर वातींचं प्रज्वलन हवन अवश्य करावं. त्रिपुरारी पौर्णिमा या तिथीला भगवान शंकरांनी त्रिपुरासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. त्याचं प्रतीक म्हणजे या साडेसातशे वाती. देवांप्रमाणेच आपल्याही जीवनातील अंधकार नष्ट व्हावा, दारिद्र्य नष्ट व्हावं म्हणून या साडेसातशे वातींचं हवन केलं जातं, मंत्रोक्त हवन केलं जातं. म्हणून या तिथीला देव दीपावली असं देखील म्हणतात. तर मग या दिवशी नेमकं काय करायचं, भगवान शंकराची पूजा कशी करायची, साडेसातशे त्रिपुरवातींचं प्रज्वलन हवन कसं करायचं, मंत्र कसे म्हणायचे, पूजेचा त्रिपुरवात लावण्याचा मुहूर्त कधी आहे, अशी सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. चॅनलवर आपण नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कमेंट बॉक्समध्ये आपल्या शंका जरूर विचारा, ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. संपूर्ण हवनाचा व्हिडिओ मी या ठिकाणी तयार केला आहे. आपण फक्त व्हिडिओ लावून द्यायचा आणि त्या पद्धतीनं मंत्र म्हणून सोबत आहुती द्यायची किंवा स्वाहाकार करायचा. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी ज्यांनी ज्यांनी कमळगट्ट्यांचं हवन केलं असेल त्यांनी देखील हे हवन अवश्य करावं आणि ज्यांना लक्ष्मीपूजनाला कमळगट्ट्यांच्या मण्याचं हवन करायला जमलं नसेल त्यांनी त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी म्हणजेच पंधरा तारखेला पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस या दिवशी संध्याकाळी या हवनासोबतच कमळगट्ट्यांच्या मण्यांची आहुती द्यायची, कमलात्मक मंत्र पठण करून. प्रथम बघूया त्रिपुरारी पौर्णिमेचा मुहूर्त. त्रिपुरवात आपल्याला कधी लावायची, भगवान शिवाची पूजा आपल्याला कधी करायची. पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळच्या वेळेला म्हणजेच प्रदोषकाळी आपल्याला ही पूजा करायची आहे. साधारणतः सहा वाजेनंतर आपण भगवान शिवाची पूजा करायची आणि त्यानंतर त्रिपुरवात लावायची. साडेसातशे त्रिपुरवातींचं आपल्याला या दिवशी हवन करायचं आहे. बाजारामध्ये आपल्याला त्रिपुरवातींचा हा जो जोड असतो तो उपलब्ध होईल. नाही झाला आपल्या या चॅनलवरती त्रिपुरवात घरीच कशी बनवावी असा व्हिडिओ आहे, आपण तो व्हिडिओ नक्की बघा आणि ज्यांना ज्यांना शक्य होईल त्यांनी घरीच या वाती बनवायच्या. आणि समजा हा व्हिडिओ आपल्याला उशिरा बघण्यात आला, वाती आपल्याला मिळाल्याच नाही, मग काय करायचं? या व्हिडिओमध्ये मी संपूर्ण हवनविधी सांगितला आहे. त्रिपुरवाती समजा नाही मिळाल्या हरकत नाही, फक्त शुद्ध तुपाची आहुती देऊन जे मंत्र सांगितले आहेत त्या मंत्राचं पठण करून स्वाहाकार करा आणि भगवान शिवाचं स्मरण करून या दिवशी आपल्या घरात किंवा जवळपास मंदिर असेल त्या ठिकाणी जाऊन दीपदान करायचे, म्हणजेच दिवे लावायचे. आता आपण बघूया त्रिपुरारी पौर्णिमेच्या संध्याकाळी पूजा कशी करायची. या दिवशी सर्वात महत्त्वाचं आपल्याला भगवान शिवाची जी पिंड असते शिवलिंगावरती आपल्या घरामध्ये अभिषेक आपल्याला करायचा आहे. ज्यांच्याकडे शिवलिंग नसेल त्यांनी सुपारी घ्या, आणि भगवान शिवाचं स्मरण करून सुपारीवरती अभिषेक करायचा. प्रथम देवघराजवळची जागा स्वच्छ करा. एखादा चौरंग घ्यावा, त्यावरती स्वच्छ वस्त्र ठेवावं. ही पूजा आपल्याला करायची आहे पंधरा नोव्हेंबर रोजी प्रदोषकाळी, म्हणजे साधारण पाच साडेपाच वाजता संध्याकाळी. पूजेला सुरुवात करा, पूजेची तयारी करा. एक चौरंग घ्यावा, त्यावरती स्वच्छ वस्त्र ठेवावं, शुद्ध तुपाचा दिवा लावून घ्यायचा. ओम श्री दीपदेवताय नमः. दिव्याचं पूजन करा, गंधाक्षता फुलं अर्पण करावी. देवघरातील गणपती बाप्पाची मूर्ती तामणामध्ये घ्यायची. प्रथम गणपती बाप्पांना शुद्ध पाण्यानं स्नान घालायचं. ओम श्री महागणपतये नमः. शुद्धोदक स्नानं समर्पयामी. पंचामृतानं स्नान घाला. ओम श्री महागणपतये नमः. पंचामृत स्नानं समर्पयामी. पुन्हा शुद्ध पाण्यानं स्नान घालायचं. ओम श्री महागणपतये नमः. शुद्धोदक स्नानं समर्पयामी. मूर्ती स्वच्छ पुसून घ्या. चौरंगावरती थोड्याशा अक्षता ठेवायच्या. गणपती बाप्पाची मूर्ती स्थापन करायची. गंधाक्षता फुलं त्यांना अर्पण करा. ओम श्री महागणपतये नमः. गंधाक्षता पुष्पं समर्पयामी. विघ्नहर्ता गणेशाची पूजा अशी करून घ्यायची. आता आपल्या देवघरातील शिवलिंग तामणामध्ये घ्या. शिवलिंग नसेल, भगवान शिवाचं प्रतीक म्हणून सुपारी घ्यायची. शिवलिंगावरती तीन पळी शुद्ध जल अर्पण करायचं. ओम नमः शिवाय स्नानं समर्पयामी. त्यानंतर पंचामृत किंवा दूध अर्पण करायचं. ओम नमः शिवाय पंचामृत स्नानं समर्पयामी. पुन्हा शुद्ध जल तीन पळ्या अर्पण करायच्या. ओम नमः शिवाय शुद्धोदक स्नानं समर्पयामी. आता शिवलिंगावरती किंवा सुपारीवरती पळी पळीभर शुद्ध जल अर्पण करत राहायचं आणि ओम नमः शिवाय हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणा किंवा शिव अष्टोत्तर नामावली आपल्या चॅनलवर आहे ती लावून द्या, सोबत पठण करा किंवा पुरुष सुक्ताचं एक वेळा पठण करा. हे करून आपण शिवलिंगावरती अभिषेक करणार आहोत. अशा पद्धतीनं अभिषेक झाल्यानंतर शिवलिंग स्वच्छ पुसून घ्यायचं. चौरंगावरती शिवलिंगाची स्थापना करा. शिवलिंगाला भस्म लावतात. भस्म नसल आपली जी अगरबत्तीची रक्षा असते ती रक्षा लावा किंवा पांढरं गंध लावायचं. ओम नमः शिवाय गंधपुष्पम समर्पयामी. बेलपान जर असेल आपल्या जवळपास, एक जरी बेलपत्र वाहिलं तरी चालेल. ओम नमः शिवाय बिल्वपत्रम समर्पयामी. भगवान शिवाला दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा. ओम नमः शिवाय नैवेद्यम समर्पयामी. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे स्वाहा. अशा पद्धतीनं नैवेद्य झाल्यानंतर भगवान शिवाला अगरबत्तीनं ओवाळायचं आणि दिव्यानं ओवाळायचं.
या पद्धतीनं आपल्याला विधिवत भगवान शिवाच्या पिंडीवरती किंवा सुपारीवरती अभिषेक करायचा आहे. आता आपण त्रिपुर वातींचं हवन करणार आहोत. हवनासाठी आपल्याला साहित्य काय लागेल? साहित्य लागेल त्रिपुर वातींचा जो जोड असतो साडेसातशे वाती लागतील. हवनकुंड, मातीची कुंडीही चालेल. त्यानंतर कापूर, फुलवात आणि शुद्ध तूप. मंत्रांची आहुती आपल्याला द्यायची आहे, त्यासाठी शुद्ध तूप लागेल. प्रथम काय करायचं, हे हवन करण्याअगोदर या ज्या त्रिपुरवाती आहेत यांचं प्रज्वलन व्यवस्थित होण्यासाठी एखाद्या वाटीमध्ये शुद्ध तुपामध्ये या सर्व वाती भिजत ठेवायच्या. वाती व्यवस्थित भिजल्या की त्याचं प्रज्वलन देखील चांगलं होतं. ज्या ठिकाणी हवन करायचं असेल त्या जमिनीवरती हळद, कुंकू, अक्षता एखादं फूल व्हायचं. ओम श्री वास्तुदेवताय नमः. हवनकुंड ठेवून द्या. हवनकुंडाला देखील हळद, कुंकू, एखादं फूल व्हावं. ओम श्री अग्निदेवताय नमः. आता शुद्ध तुपात भिजवलेल्या ह्या ज्या वाती असतात हवनकुंडामध्ये ठेवून द्या. कापूर, फुलवात आणि आपल्या घरातील दिव्याचा जो अग्नी असतो त्यानं या वाती प्रज्वलित करायच्या. हवन करताना काळजी घ्या, थोडं लांब बसून हवन करा. अशा पद्धतीनं आपल्याला त्रिपुरवातींचं हवन करायचं आहे. आता हे हवन सुरू असताना आपल्याला काही मंत्रपठण करायचे आहे. मंत्रपठण करून त्याचा देखील स्वाहाकार करायचा आहे. शुद्ध तुपाची आहुती द्यायची आहे. तीन मंत्र प्रामुख्याने आपल्याला पठण करून शुद्ध तुपाचा स्वाहाकार म्हणजेच आहुती द्यायची आहे. पहिला मंत्र Shri swami samarth हा षडाक्षरी मंत्र अकरा वेळा. त्यानंतर महामृत्युंजय मंत्र ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमे बंधनान मृत्युर्मुक्षी यमामृतात नमस्वाहा हा दुसरा मंत्र, हा आपल्याला अकरा वेळा करायचा आहे. आणि तिसरा मंत्र ओम श्री त्रिपुरांतकाय नमः या मंत्राचा आपल्याला एकवीस वेळा स्वाहाकार म्हणजेच आहुती द्यायची आहे. या तीनही मंत्रांची आहुती देताना शुद्ध तुपाचाच आपल्याला स्वाहाकार करायचा आहे. आपल्या वाती ज्या प्रज्वलित होत असतात ते प्रज्वलन सुरू असताना त्या अग्नीमध्येच आपण हा स्वाहाकार करावा. चला आपण आता मंत्रोक्त हवन सुरू करूया. पळीमध्ये किंवा चमच्यामध्ये तूप घ्यायचं. स्वाहा म्हणताना तूप हवनकुंडामध्ये सोडून द्यायचं. पहिला मंत्र आपण घेणार आहोत Shri swami samarth नमः स्वाहा. स्वाहा म्हणताना शुद्ध तूप हवनकुंडामध्ये अर्पण करायचं. असं आपल्याला अकरा वेळा करायचं आहे. Shri swami samarth नमः स्वाहा. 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 Shri swami samarth नमः स्वाहा.
स्वामींच्या मंत्रांच्या आहुतीनंतर आपण आता महामृत्युंजय मंत्राची आहुती देणार आहोत अकरा वेळा. स्वाहा म्हणताना शुद्ध तूप हवनकुंडामध्ये अर्पण करायचं. पळीमध्ये शुद्ध तूप घ्या. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमेव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् नमः स्वाहा. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमेव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् नमः स्वाहा. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमेव बंधनान् मृत्योर्मोक्षीयमामृतात् नमः स्वाहा. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमेव बंधनान् मृत्योर्मोक्षीयमामृतात् नमः स्वाहा. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमेव बंधनान् मृत्योर्मोक्षीयमामृतात् नमः स्वाहा. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमेव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् नमः स्वाहा. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमेव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् नमः स्वाहा. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमेव बंधनान् मृत्योर्मोक्षीयमामृतात् नमः स्वाहा. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमेव बंधनान् मृत्योर्मोक्षीयमामृतात् नमः स्वाहा. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमेव बंधनान् मृत्योर्मोक्षीयमामृतात् नमः स्वाहा. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमेव बंधनान् मृत्योर्मोक्षीयमामृतात् नमः स्वाहा. अशा पद्धतीनं महामृत्युंजय मंत्राचं आपण हवन केल्यानंतर आता आपण त्रिपुरारी पौर्णिमेचा मंत्र ओम श्री त्रिपुरांतकाय नमः स्वाहा. स्वाहा म्हणताना शुद्ध तूप हवनकुंडामध्ये अर्पण करायचं, असं आपल्याला एकवीस वेळा करायचं आहे. पळीमध्ये किंवा चमच्यामध्ये शुद्ध तूप घ्या. ओम श्री त्रिपुरांतकाय नमः स्वाहा. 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 ओम श्री त्रिपुरांतकाय नमः स्वाहा.
अशा पद्धतीनं आपल्याला या सर्व मंत्रसाधना करून मंत्रोक्त हवन करायचं आहे. त्रिपुरवाती आपल्याला साडेसातशे वातींचं प्रज्वलन करायचं, हवन करायचं आणि सोबत शुद्ध तुपाची आहुती देऊन हा हवनाचा विधी करायचा आहे. कमळगट्ट्यांचं हवन ज्यांचं राहिलं असेल लक्ष्मीपूजनाच्या वेळेला त्यांनी याच हवनकुंडामध्ये शेवटी कमळगट्ट्यांचे मणी स्वाहाकार म्हणून त्यांची आहुती द्यायची, कमलात्मक मंत्राचं पठण करायचं. लक्ष्मीपूजनाचा आपला जो व्हिडिओ आहे हवनाचा तो नक्की बघा आणि त्यानुसार हवनविधी त्रिपुरारी पौर्णिमेच्या हवनासोबतच करावा. अशा पद्धतीनं हवन झाल्यानंतर हवनकुंड तसाच शांत होऊन द्यायचा, वाती विझवायच्या नाहीत. हवनकुंड शांत झाल्यानंतर वातींवरती दूध टाकायचं आणि हवनकुंड थंड झाल्यानंतर हवनकुंडातील हे जे भस्म असतं हे भगवान शिवाचं आपलं जे शिवलिंग असतं त्या शिवलिंगावरती किंवा आपण जर सुपारी मांडली असेल त्या सुपारीला म्हणजेच भगवान शिवाला भस्म लावायचं. हवनकुंड शांत झाल्यावर बाजूला ठेवलं तरी चालेल. हवनकुंडातील बाकीचं जे भस्म असतं ते आपल्या घराच्या आजूबाजूला पसरून टाका. दुसऱ्या दिवशी म्हणजे सोळा तारखेला सकाळी आपली ही जी पूजा असते भगवान शिवाचं स्मरण करायचं आणि पूजा आवरून घ्यायची. भगवान शिवाला म्हणजेच शिवलिंगाला स्नान घालून, गणपती बाप्पांना स्नान घालून देवघरात मूर्ती ठेवून द्या. बाकीचे जे साहित्य असेल, फुलं असतील, निर्माल्य, त्याचं विसर्जन करावं. तर अशा पद्धतीनं आपण त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच पंधरा नोव्हेंबर रोजी संध्याकाळी प्रदोषकाळी भगवान शिवाची पूजा आणि सोबत साडेसातशे त्रिपुरवातींचं हवन करायचं. मंत्र पठण करून, मंत्रोक्त हवन करून सर्व मंत्र मी आपल्याला दिलेले आहेत. मंत्र पठण करायला नाही जमले हरकत नाही, फक्त मंत्र श्रवण करा आणि त्यानुसार सूचनेप्रमाणे कृती करा. हवन करताना आपली आपल्या घरातील लहान मुलं असतील थोडंसं लांब बसायचं, काळजी घ्यायची. हवनाचा कुठलाही विधी असेल, हवनामुळं आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा जी असते ती बाहेर जाते. आणि त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी जे आपण हवन करतो त्याचं वैशिष्ट्य असं आहे, त्याचं महत्त्व असं आहे की या त्रिपुरारी पौर्णिमेला देव दीपावली म्हणतात, कारण या दिवशी देवांनी दीपोत्सव साजरा केला होता. कारण त्रिपुरासुराचा अंत करून भगवान शंकरांनी त्यांच्या जीवनातील अंधकार नष्ट केला होता. आपल्या जीवनातीलही दारिद्र्यरूपी काही समस्यांच्या रूपात असलेला अंधकार नष्ट होऊन आपलं जीवन प्रकाशमय व्हावं म्हणून मनोभावे त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी अशा पद्धतीनं हवनविधी आपल्या घरामध्ये अवश्य करा. माहिती जर आपल्याला आवडली असेल जास्तीत जास्त सेवेकऱ्यांपर्यंत पोहोचवा. शंका असतील नक्की विचारा. चॅनल सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. Shri swami samarth. जय जय स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.